नमस्कार सगळ्यांना, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. जन्माष्टमी अवघ्या काही तासावर आली आहे. सो मी श्रीकृष्ण भगवानांसाठी त्यांचा आवडता असा धनिया पंजीरी बनवला आहे. सो बघूया रेसिपी. एका कढईमध्ये धणे भाजण्यासाठी ठेवूयात. धणे छान गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत भाजायचे किंवा त्यातून छान सुगंधित सुवास यायला लागला तोपर्यंत आपण धणे भाजून घेऊया. खूप छान ॲरोमॅटिक सुवास येतो धणे भाजताना, बघू शकता तुम्ही. त्यानंतर त्याच कढईत मी तूप घेतलं आहे. तुपावरती आपण सुकामेवा भाजून घेणार आहोत. सुका मे मेवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी इथे काजू बदाम तुकडे करून घेतले आहे. सात सहा ते सात काजू बदाम मी घेतले. त्याचप्रमाणे मी अख्खे काजू बदामही टाकणार आहे, जेणेकरून पंजिरीमध्ये ते चांगले दिसतील. सो हे सगळे मी चांगल्या गोल्डन ब्राऊन कलर येण्यावर परतवून घेणार आहे. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण भगवानांना पंजिरी तर आवडतेच, त्याप्रमाणे सुंठवडाही आवडतो. सुंठवड्याचीही रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. असे आपण ड्रायफ्रूट्स काढून घेणार आहोत. सुकामेवा आपण काढल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा कप खोबरं किसून घेतलं होतं, ते आपण थोडं गरम करून घेणार आहोत. खोबरंही छान मंद आचेवर भाजायचं आहे आणि लगेचच आपल्याला मिक्सरमधून धणे बारीक करून घ्यायचे आहे. ह्या धण्यांचा सुवास अतिशय सुंदर येतो आहे. त्यातच मी खडीसाखर घातली आहे. तुम्ही साधी साखरही घालू शकतात, पण आज खडीसाखरेचं महत्त्व असतं. ही थोडीशी दा दरदरीतच दळायचं आहे. सो हे बघा, आपलं धण्याचं आणि खडीसाखरेचं मिश्रण दळून तयार आहे. आपण ते पात्रात काढलं आहे. वरतून आपण सुकामेवा आणि किसलेलं खोबरं घातलं आहे. वरतून मी लागेल तसं तूप घातलं आहे पंजिरीमध्ये आणि ते खूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मिश्रण छान मिक्स झालं आहे. आता ह्या मिश्रणावरती कृष्णांना सगळ्यात प्रिय अशी तुळशीचं पान आपण ठेवून घेणार आहोत. आणि साधी सरळ सोपी रेसिपी. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. Thank you.